स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून आंदोलन मुंबईमध्ये सुरू आहे आणि त्याचे दृश्य आहे. या आंदोलनकर्त्यांची धरपकड सध्या पोलिसांनी केलेली आहे. आपल्याला माहिती आहे की सध्या अधिवेशन सुरू आहे आणि त्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीनं याच अधिवेशनाच्या काळात आपल्या समस्या घेऊन अनेक जण इथे येत असतात आणि शेतकऱ्यांची समस्या घेऊन स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून सुद्धा आंदोलन करण्यात आलं, आक्रमक पवित्रा घेतला गेला. सध्या पोलीस या सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण मिळवायचा प्रयत्न निश्चित करतायत. काहींची धरपकड पोलिसांना करावी लागली. सोयाबीनच्या मुद्द्यावरून शेतकरी ज्या अडचणीत आहेत त्या अडचणींच्या बाबतीत हे आंदोलन स्वाभिमानीकडून करण्यात आलं. मुंबईमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं हे आंदोलन सध्या आपण त्याचे दृश्य पाहतोय. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी शिल्पा आपल्याशी जोडल्या गेल्या. शिल्पा, काय नेमकं सध्या तिथे घडतंय आणि आंदोलकांचं म्हणणं काय होतं?
रिद्धी, आपण जर पाहिलं तर विधान भवनाच्या गेट बाहेर स्वाभिमानी संघटनेचे राजू शेट्टी आणि त्यांचे कार्यकर्ते विधान भवनाच्या गेट बाहेर आले होते. सोयाबीन फेकून हे आंदोलन करण्यात आलं होतं. मात्र आंदोलनाला सुरुवात होताच पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं आहे. आंदोलकांना ताब्यात घेऊन पोलिसांनी पोलीस स्टेशनला घेऊन गेलेले आहेत आणि जे सोयाबीन विधान भवनाच्या गेट बाहेर पडलेलं आहे ते सोयाबीन वेचण्याचं काम पोलीस करत असलेलं सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. सरकारच्या विरोधामध्ये स्वाभिमानी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी देखील केलेली पाहायला मिळत आहे. आणि सध्या जर आपण पाहिलं तर जी विधान भवनाच्या गेट बाहेर सोयाबीन फेकलेली आहे ते सोयाबीन गोळा करण्याचं काम सुरू आहे. पोलीस असतील किंवा इतर जे कार्य पोलीस संघटनेचे जे काही आहेत कार्यकर्ते, पोलीस असतील ते सर्वजण सोयाबीन गोळा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच इतर जे काही आंदोलक इथे आले होते त्यांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केलेली पाहायला मिळत आहे. रिद्धी
जी शिल्पा, या सगळ्या संदर्भात आता जे आंदोलनकर्ते होते त्यांचं नेतृत्व करणारे राजू शेट्टी नेमके कुठे आहेत? त्यांना सुद्धा पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलंय का?
रिद्धी आपण जर पाहिलं तर आठ ते दहा गाड्या ह्या विधान भवनाच्या दिशेने आल्या होत्या आणि गाड्यांमधून कार्यकर्ते तसेच राजू शेट्टी देखील उतरण्याच्या अगोदरच घोषणाबाजी सुरुवात झाली होती आणि अनेक कार्यकर्त्यांनी विधान भवनाच्या गेट बाहेर ही सोयाबीन सोयाबीनची एक गोण घेऊन आली होती आणि ती गोण पूर्णपणे कार्यकर्त्यांनी उधळत सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आणि घोषणाबाजी सुरू होताच पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलेलं पाहायला मिळत आहे.
हम्म हम्म
रिद्धी
हम्म हम्म जी, साधारण किती वेळापूर्वी हे सगळे आंदोलक इथे आलेले होते आणि पोलिसांना ही गोष्ट नेमकी कधी लक्षात आली हे अशा पद्धतीचं आंदोलन इथं होतंय ते?
रिद्धी, आपण जर पाहिलं तर अगदी पाच मिनिटं देखील झालेली नाहीत, कार्यकर्ते गाडीतून खालीच उतरलेले होते.
हम्म
आंदोलन आंदोलन करणार असल्याची माहिती पोलिसांना देखील मिळालेली होती. त्या अनुषंगाने विधान भवनाच्या गेट बाहेर पोलिसांचा कडक पोलीस बंदोबस्त लागलेला पाहायला मिळत होता.
हम्म हम्म
मात्र सध्या जर आपण इथे पाहिलं तर प्रचंड पोलिसांचा बंदोबस्त विधान भवनाच्या गेटवर पाहायला मिळत आहे.
हम्म हम्म
आंदोलक जे होते ते आंदोलक गाडीतून खाली उतरताच आंदोलनाची घोषणाबाजी सुरू केली, सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली, सोयाबीन फेकली आणि सरकारचा निषेध निषेध करत असल्याच्या घोषणा देखील दिल्या.
हम्म हम्म
मात्र कडक पोलीस बंदोबस्त असल्यामुळे पोलिसांनी ताबडतोब या सर्व आंदोलकांना ताब्यात घेतलेला आहे रिद्धी. त्यामुळे आता इथून पुढे काय कारवाई होते ही पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल.
जी अगदी शिल्पा, तुम्ही आमच्याशी असंच जोडलेले राहा. पुन्हा एकदा प्रेक्षकांना आपण ही बातमी आणि ती नेमकी दृश्य काय आहेत हे सांगूया. ही दृश्य आहेत ती स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं जे आंदोलन केलं सोयाबीनच्या भावासंदर्भात त्याबाबतची दृश्य आहेत. सोयाबीनच्या बाबत जे काही प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे ते मांडण्यासाठी राजू शेट्टी यांच्या नेतृत्वात स्वाभिमानीचे सगळे कार्यकर्ते इथे आले आले आणि दृश्य आपण अगदी काही क्षणापूर्वीची बघतोय. स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. स्वतः राजू शेट्टी आपल्याला दृश्यांमध्ये दिसत आहेत, त्यांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. जोरदार घोषणा दिल्या गेल्या, पोतं भरून सोयाबीन आणलं गेलेलं होतं जे असंच फेकून दिलं गेलं आणि ते उधळून लावत नेमके आमचे प्रश्न सोयाबीन संदर्भातले जे आहेत त्याकडे लक्ष द्या अशी मागणी केली गेली. राजू शेट्टी ज्यांच्या नेतृत्वात हे सगळं आंदोलन झालं त्यांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. स्वाभिमानीच्या इतर कार्यकर्त्यांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. ही दृश्य आपण पाहतोय. काहीसा बळाचा वापर पोलिसांना या ठिकाणी करावा लागलाय, कारण स्वाभिमानीचे सगळे कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झालेले. रस्त्यावर सोयाबीन फेकून दिलं गेलं आणि नंतर तिथल्या कर्मचाऱ्यांची, पोलीस कर्मचारी असतील किंवा इतर सगळे कर्मचारी असतील त्यांची मात्र हे सगळे सोयाबीन गोळा करताना फार धावपळ झाल्याचं आपण बघतोय. पुन्हा एकदा आपण प्रतिनिधी शिल्पा यांच्याशी बोलणार आहोत. शिल्पा, आता सध्या या परिस्थितीत जिथे आंदोलन झालं त्या परिसरात काय वातावरण आहे? पुन्हा एकदा आपण शिल्पा यांना संपर्क करूया. शिल्पा, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय का? आता सध्या आंदोलन स्थळावर काय परिस्थिती आहे? पोलीस अजूनही तिथे आहेत का?
नक्कीच रिद्धी, आपण जर पाहिलं तर विधान भवनाच्या नक्कीच रिद्धी आपण जर पाहिलं तर विधान भवनाच्या गेटवर हे आंदोलन सुरू झालेलं.
हम्म हम्म
मात्र आता सध्या आपण पाहतोय पोलीस देखील इथे आम्हाला उभं राहू देत नाहीयेत.
हम्म
जे आंदोलक जे आले होते त्यांना देखील ताब्यात घेतलंय. मात्र इथे कोणतंही दृश्य घेण्यास किंवा कोणतीही बातमी करण्यास देखील परवानगी नसल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. अनेक वेळा आपण पाहतोय पोलिसांची ही दादागिरी आपल्याला पाहायला मिळते रिद्धी.
हम्म
आता सध्या देखील आपण पाहतोय पोलीस अजूनही इथे उभं राहू देत नाही. जे आंदोलक आले होते, जी आंदोलन होतं त्यांचं, राजू शेट्टी देखील असतील किंवा त्यांचे इतर कार्यकर्ते असतील त्यांना देखील ताब्यात घेतलेलं पाहायला मिळतंय.
हम्म हम्म
सोयाबीन उधळलेली आहे, त्यांचे जे प्रश्न होते ते देखील इथे ऐकून घेतले गेलेले नाहीत आणि लगेचच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. आणि सध्या जर आपण इथे पाहिलं वातावरण तर अगदी चिंतेचं वातावरण पाहायला मिळत आहे, कारण अधिवेशन सुरू आहे.
जी
अधिवेशनामध्ये जे सरकारचे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवर चर्चा झालेली नाही. कुठेतरी शेतकऱ्यांविषयी अन्याय होत असलेल्या भावना इथे व्यक्त केल्या जातात. मात्र जे आंदोलक आले होते त्यांना घोषणाबाजी करताना रोखलं आहे, त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि अजूनही पोलीस इथे आपल्याला जे पाहायला मिळतात, पोलिसांची एकच भूमिका आहे की इथे कोणी विधान भवनाच्या गेट बाहेर उभं राहू नका, गेट पासून बाजूला जा, अशा अनेक वेळा घोषणा दिल्या सांगितलेलं पाहायला मिळतात सूचना.
हम्म जी
त्यामुळे आपण जर पाहिलं तर अजून आता जिथे जे अजून काही आंदोलक येतील त्यांना देखील इथे येऊ दिलं जाणार नाही, आतमध्ये विधान भवनात देखील एंट्री दिली जाणार नाही.
हम्म हम्म जी अगदी. आणि त्याच्यामुळे काही काळासाठी का होईना पोलिसांचा हा बंदोबस्त आणखी तगडा इथे असेल म्हणायला हरकत नाही. शिल्पा, धन्यवाद ही एक्सक्लुझिव्ह बातमी आणि ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आमच्यापर्यंत पोहोचवले त्यासाठी.